कन्हैय्याचं डायमंड वापरत असतील तर समजा एखाद्या वेळेस अवेलेबल नसलं, त्याला दुसरं खाद्य दिलं, तो नाही म्हणतो. तो म्हणतो डायमंड बोलून घ्या आणि तुम्ही अवेलेबल करून ठेवा. मी दादासाहेब भाऊसाहेब कुटे, माझी अमोल ट्रेडिंग कंपनी या नावाने फर्म आहे. गेल्या 25 वर्षापासून मी पशुखाद्याचा व्यवसाय करतो. एक 3-4 वर्षापूर्वी मला शिंदेसाहेब कन्हैय्या ॲग्रोचे भेटले आणि त्यांनी डीलरशिप घेण्यासाठी माझ्याकडे मागणी केली आणि मी 30 बॅगापासनं त्यांना 30 बॅगची पहिली ऑर्डर दिली होती. तर 30 बॅगापासनं मी आता 125 प्लस विकतोय, 125 टन पशुखाद्य साधारणतः विकतोय. सांगायचा उद्देश एवढाच होता का त्यांनी मागणी केल्यानंतर मला असं वाटलं चालेल का नाही, तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे 30 बॅगपासून आपण सुरुवात करू. आणि मग आम्ही 30 बॅगची पहिली ऑर्डर होती तर आज 125 टनापर्यंत गेलो. आणि नंतर काही दिवसांनी असं वाटलं आपण जर ही डीलरशिप घेतली नसती तर थोडीशी चूक केली असती, पण परमेश्वराची कृपा असते कोणत्याही व्यवसाय करताना, गणपतीची कृपा म्हणून ती डीलरशिप झाली. 30 बॅगपासनं आम्ही 150 टनापर्यंत गेलो होतो, आता 125 प्लसच्या आसपास आम्ही हे पशुखाद्य विकतोय. पण बऱ्याच वर्षापासून म्हणजे साधारणतः 20 वर्षापासून मी वेगवेगळ्या प्रकारचे पशुखाद्य विकत होतो. पण 3 ते 4 वर्षापासून मी कन्हैय्या ॲग्रोचं हे जे पशुखाद्य विकतोय त्यात वेगळी फिलिंग आली. ती फिलिंग अशी आहे की यांची एक एक्सपर्ट टीम असते, त्यांचे एक्सपर्ट ओपिनियन असतात आणि ते शेतकऱ्याला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. आमचाही स्वतःचा गोठा आहे, फर्म आहे, तर तो आमच्या वडील भाऊसाहेब कुटे यांनी चालू केलेला आहे. इथे गणपती मळ्यात सुकेवाडीला आहे. 50 वर्षापासून आमचा दूध व्यवसाय आहे. त्यांचं डायमंड असेल, जन्नी असेल, चांगले प्रॉडक्ट आहेत त्यांचे. आणि निश्चित गोवत्स बुस्ट जे प्रॉडक्ट आहे कालवडींसाठी, ते प्रॉडक्ट फार छान आहे. समजा एखादा शेतकरी आहे आपला गोपालक आणि ते कन्हैय्याचं डायमंड वापरत असतील तर समजा एखाद्या वेळेस अवेलेबल नसलं, त्याला दुसरं खाद्य दिलं, तो नाही म्हणतो. तो म्हणतो डायमंड बोलून घ्या आणि तुम्ही अवेलेबल करून ठेवा. तुमच्याकडे अवेलेबल नसलं तर आमच्याकडं आम्ही थोडं जास्त घेऊन ठेवू आणि लवकर येऊन घेत जाऊ. असे अनेक अनुभव आहेत. किंवा मग काही सेंटरवाले आहेत, काही दूध संस्था आहेत, सहकारी दूध संस्था, प्रायव्हेट संस्था, त्या पण टायमिंगला तेच मागतात. म्हणजे कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य एखादा शेतकऱ्याने वापरायला सुरुवात केली तर शक्यतो तो तोच वापरतो.